तुमच्या कधी लक्षात आलं आहे का की पावसाळा सुरू झाला की आपलं पोट हमखास बिघडतं, हिवाळ्यामध्ये सर्दी खोकला आणि पडसं वारंवार होतं आणि उन्हाळ्यात पोटात जळजळ आणि आग होते. असं का होतं याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? याचं कारण असं आहे की जेव्हा ऋतू बदलतो तेव्हा आपलं शरीरही बदलतं. हो, आयुर्वेदानुसार प्रत्येक ऋतूची आपली एक खास दिनचर्या असते आणि म्हणूनच पावसाळ्यात, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात आपण आपल्या आहाराची विशेष काळजी घेतली पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुर्वेदाची ती रहस्य सांगणार आहे ज्याबद्दल आपले पूर्वज तर जाणून होते, पण आपण मात्र विसरून गेलो आहोत. हो, प्रत्येक ऋतूचा स्वतःचा असा एक खास आहार आणि जीवनशैली असते ज्यामुळे तुम्ही वर्षभर निरोगी आणि तंदुरुस्त राहू शकता. चला तर मग सुरुवात करूया पावसाळ्यापासून, जो आता सुरू आहे, आणि जाणून घेऊया की या ऋतूत आपण कसा आहार घ्यायला हवा आणि कोणत्या गोष्टींपासून दूर राहायला हवं. आठवून बघा, पावसाचा पहिला थेंब जमिनीवर पडताच आपल्याला सगळ्यात आधी काय आठवतं? गरमागरम चहा आणि कुरकुरीत भजी. पण तुम्हाला माहीत आहे का ही सवय आरोग्यासाठी किती चुकीची आहे? खरं तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये वातावरणातील उष्णता कमी होते आणि हवेत दमटपणा वाढतो. अशा हवामानात आपली पचनशक्ती, ज्याला आयुर्वेद पाचक अग्नी म्हणतं, ती मंदावते आणि शरीरात जंतूची वाढ होऊ लागते. यामुळेच या दिवसांमध्ये नेहमी हलकं आणि सहज पचणारं अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. आयुर्वेदानुसार हे सर्व शरीरात कफ दोष वाढवल्यामुळे होतं. म्हणूनच पावसाळ्यात आपण जड, थंड आणि कच्चं अन्न खाणं टाळलं पाहिजे. पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम सूप, वरण भात, मुगाच्या डाळीची खिचडी किंवा इतर हलक्या भाज्या घेणं सर्वात उत्तम असतं. विशेषतः मूग डाळ आणि तांदळाची खिचडी. वरून थोडंसं साजूक तूप घालून खाल्ली तर ती पोटासाठी खूप फायदेशीर ठरते. त्याचप्रमाणे जेवणामध्ये आलं, हळद, जिरं आणि धने यांसारख्या मसाल्यांचा वापर आवर्जून करा, कारण हे सर्व मसाले मंदावलेल्या पाचक अग्नीला प्रदीप्त करतात, जे पावसाळ्यात अत्यंत आवश्यक आहे. चला आता एक वही पेन घ्या आणि लिहून घ्या की पावसाळ्यात तुम्ही काय खायला हवं आणि काय टाळायला हवं. पावसाळ्यात काय खावे? गरम आणि ताजे अन्न. नेहमी ताजे शिजवलेले आणि गरमागरम जेवण करा. उदाहरणार्थ गरम सूप, खिचडी, वरण भात किंवा गरम भाजी. शिळं किंवा थंड अन्न अजिबात खाऊ नका. हलका नाश्ता. सकाळचा नाश्ता नेहमी हलका असावा. तुम्ही पोहे, उपमा, इडली सांबार किंवा मुगाच्या डाळीचं धिरडं खाऊ शकता. आरोग्यदायी पेय. रोज सकाळी गरम पाण्यात बडीसेप आणि आलं उकडून प्या. यामुळे तुमची पचनशक्ती आणि प्रतिकारशक्ती दोन्ही सुधारेल. आठवड्यातून तीन वेळा तुळस आणि गुळवेलीचा काढा करून नक्की प्या.
पाहूया दैनंदिन जीवनात कोणते बदल करावेत. थंड पाण्याने आंघोळ करण्याऐवजी थोड्या कोमट पाण्याने आंघोळ करा. यामुळे शरीरातील वातदोष नियंत्रणात राहण्यास मदत होते. आता जाणून घेऊया की पावसाळ्यात कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. कच्च्या भाज्या, कोशिंबीर, ताक, दही, कोल्ड्रिंक्स आणि जास्त तेलकट पदार्थ जसे की भजी, वडे, समोसे जे आपण आवडीने खातो या गोष्टी कटाक्षाने टाळा. यासोबतच टरबूज आणि खरबूज यांसारखी जास्त पाणी असलेली फळं खाऊ नका, कारण पावसाळ्यात शरीरात आधीच पाण्याचे प्रमाण वाढलेले असते आणि ही फळं खाल्ल्याने तुम्हाला जास्त आळस, सुस्ती येऊ शकते किंवा पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात. भाग दोन, उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये पोटात जळजळ होणं, डिहायड्रेशन म्हणजे शरीरातील पाणी कमी होणं आणि चिडचिड होणं या सामान्य समस्या या सम या समस्या सामान्य आहेत. आयुर्वेद सांगतं की उन्हाळ्यात आपण अशा पदार्थांचं सेवन करावं ज्यांचा गुणधर्म थंड असेल. हे पदार्थ आपलं पोट आणि मन दोन्ही शांत ठेवतात. म्हणूनच रोजच्या आहारात काकडी, टरबूज, खरबूज किंवा शहाळ्याचं पाणी यांसारख्या थंड गोष्टींचा समावेश नक्की करा. भाज्यांमध्ये दुधी भोपळा, दोडका, तोंडली आणि पुदिन्याचा रायता हे सर्वोत्तम पर्याय आहेत. याशिवाय थंडगार ताकात थोडी जिरेपूड आणि पुदिना घालून प्यायल्यास पोटात गारवा राहतो आणि पचनक्रिया सुधारते. काही आरोग्यदायी सवयी. बडीशेपचे पाणी. रोज रात्री एक चमचा बडीशेप पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते गाळून प्या. तुम्ही हवं तर ते थोडं उकळूनही घेऊ शकता. हे एक उत्तम कूलिंग आणि रिफ्रेशिंग पेय आहे जे उन्हाळ्यात तुम्हाला खूप फायदा देईल. पुदिन्याची चटणी. जेवणासोबत नियमितपणे पुदिन्याच्या चटणीचा आस्वाद घ्या. ही चवीला उत्तम लागतेच, पण शरीराला थंडावाही देते. दैनंदिन जीवनातील बदल. दुपारच्या कडक उन्हात बाहेर पडणं टाळा. सकाळी किंवा संध्याकाळी हलका व्यायाम किंवा योगा करा. आठवड्यातून दोन ते तीन वेळा नारळाच्या तेलाने शरीराची मालिश करा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत राहील. भाग तीन, हिवाळा. हिवाळ्यात आपलं शरीर थंड पडतं, सांध्यांमध्ये आखडलेपणा येतो आणि आपली प्रतिकारशक्तीही कमजोर होते. आयुर्वेदानुसार हिवाळ्यातील आहार थोडा जड, पौष्टिक आणि शरीराला ऊर्जा देणारा असावा. हिवाळ्यात तुपासोबत केलेल्या उडदाच्या डाळीची खिचडी, गव्हाची लापशी किंवा ओट्स आवर्जून खाल्ले पाहिजेत, कारण हे पदार्थ शरीराला आतून ऊब देतात. त्याचप्रमाणे तिळगुळाचे लाडू खाल्ल्याने शरीरात उष्णता आणि ऊर्जा दोन्ही वाढते. ज्यांना साखरेचा त्रास नाही किंवा जे वजन नियंत्रणात ठेवत आहेत त्यांनी हे लाडू आपल्या आहारात जरूर समाविष्ट करावेत. सर्वांसाठी एक उत्तम उपाय. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात चिमूटभर हळद घालून पिणं ही हिवाळ्यातील एक सर्वोत्तम सवय आहे. हे दूध सर्दी, खोकला आणि सांधेदुखी दूर करून शरीराला गरम ठेवतं. प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी रोज तुळस, वेलची, दालचिनी आणि आलं घातलेला चहा नक्की प्या.
दैनंदिन जीवनातील बदल. रोज सकाळी किमान पंधरा मिनिटे कोवळ्या उन्हात बसा. यामुळे तुम्हाला नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळेल आणि शरीर उबदार राहील. आठवड्यातून दोन वेळा मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाने शरीराची मालिश करा. या तेलांचा गुणधर्म उष्ण असल्याने थंडीचा प्रभाव कमी होतो, त्वचेला पोषण मिळते आणि सांध्यांमध्ये वंगण निर्माण होते. मित्रांनो, आयुर्वेद आपल्याला शिकवतं की या ऋतुचर्येचे पालन केल्याने आपलं शरीर नेहमी संतुलित राहतं. प्रत्येक ऋतूनुसार आपला आहार आणि आपली जीवनशैली बदलून आपण केवळ आजारांपासून दूर राहू शकत नाही, तर प्रत्येक दिवस आनंदाने आणि ऊर्जेने परिपूर्ण बनवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा आयुर्वेदाच्या मदतीने एक निरोगी आयुष्य जगू शकतील. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी अशाच उपयुक्त आणि जीवन बदलणाऱ्या टिप्स घेऊन येत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.